आपला जिल्हा आज झपाट्यानं प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करतोय. या जिल्ह्याच्या विकासासाठी अनेकांनी आपलं योगदान दिलंय, ज्यामध्ये बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते, सुरेश प्रभू आणि नारायण राणे यांचं नाव अग्रक्रमानं घ्यावं लागेल. या सर्वांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील युवा पिढी आज राजकारणात आपला ठसा उमटवण्याचा प्रयत्न करते. यामध्ये एक नाव मात्र आवर्जून घ्यावं लागेल, ते नाव म्हणजे ऍडव्होकेट यशवर्धन जयराज राणे यांचं. यशवर्धन राणे यांचा जन्म सव्वीस नोव्हेंबर दोन हजार साली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथे झाला. घरातील सर्व सदस्य सुशिक्षित असल्यानं घरात शिक्षणाला फार महत्व होतं. पण म्हणतात ना, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, त्याप्रमाणे यशवर्धन यांचा ओढा समाजसेवेकडे होता. शिक्षण सुरू असताना दोन हजार अठरा साली त्यांनी युवा फोरम या संस्थेची स्थापना केली. आज ही संस्था देशभरात कार्यरत आहे. आजवर या संस्थेनं मिशन सिंड्रेला या उपक्रमांतर्गत महिलांसाठी मासिक पाळी जनजागृती कार्यक्रम केलेत. तसेच गेली पाच वर्ष राज्यातील एक हजार महिलांना मोफत सॅनिटरी नॅपकिन्सचं वाटप देखील केलंय. उमेद या उपक्रमांतर्गत खेड्यात जाऊन वाडी वस्तीवरील मुलांना शिक्षण दिलंय. तसंच शाळेतील विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करून शिक्षणाचं महत्व पटवून दिलंय. तंत्रज्ञानाच्या युगात सध्याची पिढी ही मोबाईल आणि व्हिडिओ गेम्समध्ये अडकून पडली आहे. या पिढीला मैदानी खेळांचं महत्व पटवून देण्यासाठी या संस्थेच्या माध्यमातून कुडाळ येथे राज्यस्तरीय खो खो स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत राज्यभरातील अनेक स्पर्धक सहभागी झाले होते. कलाक्षेत्राला प्रोत्साहन मिळावं यासाठी देखील अनेक कार्यक्रम या संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात आले. एकंदरीत आरोग्य, शिक्षण, कला, क्रीडा या सर्व क्षेत्रांसाठी युवा फोरम या संस्थेच्या माध्यमातून यशवर्धन राणे यांनी आपलं योगदान दिलंय. त्यांच्या याच कार्यासाठी महाराष्ट्र राज्य पुरस्कार दोन हजार सोळा, राष्ट्रपती पुरस्कार दोन हजार अठरा, Sony Pictures Network Kindness Icon दोन हजार बावीस, इन्फ्लुएन्शियल इंडियन अवॉर्ड दोन हजार चोवीस या पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलंय. आपली समाजसेवेची आवड जपता यावी यासाठी त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. तसंच पक्षाच्या वाढीसाठी निष्ठेनं काम देखील केलं. या काळात आपल्या हुशारीनं त्यांनी आपल्या वरिष्ठांवर स्वतःची छाप सोडली. आज मंत्री उदय सामंत व उद्योजक किरण उर्फ भैया सामंत यांचे निकटवर्तीय म्हणून ते ओळखले जातात. आपलं सामाजिक कार्य सुरू असतानाच त्यांनी शिक्षणाकडे कधीही दुर्लक्ष केलं नाही. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर एल एल बी ही पदवी संपादन करून ते आपल्या कुटुंबातील पहिले वकील बनले. आज काळकोट आणि सफेद कादी यांच्यात उत्तम समन्वय राखून दोघांनाही समान न्याय देण्याचं काम ते करतायत. यशवर्धन राणे यांनी आपल्या नावाप्रमाणेच यशाची अनेक शिखरं पादक्रांत केली आहेत. आपल्या हुशारीच्या जोरावर त्यांनी दोन हजार बावीस साली संयुक्त राष्ट्राच्या युनिसेफमध्ये महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व केलंय. तर दोन हजार तेवीस साली युनिसेफच्या भारतीय युवा सल्लागार मंडळात त्यांनी स्थान मिळवलंय. तसंच शिक्षण व आरोग्य मंत्रालय यांच्या सोबत संलग्न होऊन न्यू एज्युकेशन पॉलिसीवर देखील त्यांनी काम केलंय.
एकंदरीत यशवर्धन राणे हे एक युवारत्न असून ते राष्ट्रीय स्तरापर्यंत झळकलंय. दुर्दैवानं स्वतःच्या जिल्ह्यात मात्र हे युवारत्न अद्यापही दुर्लक्षित राहिलंय. भविष्यात एखादा रत्नपारखी येऊन या युवारत्नाची नक्कीच पारख करेल. जिल्ह्यातील या युवारत्नाचा आज वाढदिवस आहे. यशवर्धन या आपल्या नावाप्रमाणेच त्यांनी यशाची उत्तुंग शिखरं गाठू देत की साक्षात आकाशालाही त्यांचा हेवा वाटू देत, याच शुभेच्छा.